बाई मिठाराम जाधव फतुनाईक तंडा राणार जानवळ लाडक्या बहिणीला तीन हजार रुपये मिळाले त्याचा वापर आम्ही भावाला राखी पौर्णिमा बांधून वापर करू लागला भावाला कशी वाटली चांगली वाटली चांगली वाटली वाटलं ना आपल्या सर्वांच्या माझं नाव जाधव आश्रावती श्रीकृष्ण मी माऊली कॉलेज ऑफ फार्मसी तोंडार उदगीर या कॉलेजमधनं बोलत आहे माझ्या गावाचं नाव भवनवाडी तालुका अंबाजोगाई जिल्हा बीड सरकारने जे हे मुलींसाठी उच्च शिक्षण वगैरे फ्री केलं ना त्यामुळे आम्हाला खूपच फायदा होत होता अगोदर ना फायनान्शियल प्रॉब्लेम खूप यायचा फीस भरण्यासाठी कॉलेजमधनं टाईमला फीस नसल्यामुळं फीस पेंडिंग असल्यामुळं टाईमला आय कार्ड वगैरे भेटत नव्हते एक्झाम एक्झाम सीट नंबर दे त्यामुळं खूप प्रॉब्लेम यायचा आणि घरचे पण खूप त्रास त्रासलेले होते की पण आत्ता सरकारने ही जी योजना ला राबवली त्यामुळं आम्हाला खूप मोठी मदत मिळाली आहे यामुळे आम्ही उच्च शिक्षण पण घेऊ शकतो थँक्यू फॉर Everything, thank you.